हॅलो नमस्कार, सोनियाज वर्ल्डमध्ये मी सोनिया तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी महालक्ष्मी व्रताची मी पूजा कशी करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्याबद्दलचे व्हिडिओ तर भरपूर आपल्याला यूट्यूबवर बघायला मिळतील, पण म्हटलं हा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावा, मी कशी पूजा मांडते त्याबद्दलचा. तर बघा, ज्या ठिकाणी मला पूजा मांडायची असते त्या ठिकाणी अगोदर मी रांगोळी काढून घेते, अर्थातच स्वस्तिक आधी काढून घेते, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेते. त्यानंतर त्यावर मी पाट ठेवते. पूजेसाठी जो आपण पाट किंवा चौरंग वापरणार आहोत तो ठेवायचा असतो, तर मी पाट वापरते. तर पाट मी ठेवून घेतल्यानंतर पाटाच्या भोवताली मी रांगोळी काढून घेतली. तर रांगोळी काही मला अगदी छान अशी जमत नाही, पण जशी जमते तशी मी रांगोळी काढून घेतली. त्यावर लाल वस्त्र मी अंथरलं. तर आपण पूजेसाठी लाल वस्त्राचाच वापर करायचा असतो. आणि मग पाटाच्या मधोमध आपल्याला तांदूळ असे गोलाकार प पसरवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ किंवा गहू असं पसरवायचे आहे. तर मी इकडे तांदूळ असं पसरवून घेतले आणि त्यानंतर त्यावरसुद्धा मी हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर त्यावर आपल्याला जो आपण कलश पूजेसाठी वापरतो तो वाप ठेवायचा आहे बरोबर मधोमध. तर बघा, हा जो कलश आहे तो मी अगोदरच सजवून घेते. म्हणजे ज्या वेळेला मी आपण जे देव वगैरे घासायला घेतो त्याच वेळेला मी कलशसुद्धा त्याच ठिकाणी किचनवरच व्यवस्थित सजून घेते, म्हणजे जास्त पसारासुद्धा होत नाही. तर बघा, कलश असा स छान असा सजून घेतल्यानंतर मग मी छान देवीला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर माझी देवी बघू शकता तुम्ही किती छान दिसते. तर ती तर मी हा मुकव मुकुट जो देव देवीचा मुखवटा आहे तो सुद्धा मी आत्ता ह्या याच वर्षी घेतलेला आहे आणि बघताक्षणी मला तो आवडला होता. सो ही देवीची मस्त अशी माझी देवी दिसते, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग देवीला छान अशी मी वेणी घातली आणि मग त्यानंतर देवीला कलशाला टेकून आपल्याला जे आपल्याकडे मूर्ती देवीची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल ती कलशाला टेकून ठेवायची आहे. तर माझ्याकडे अशी छोटीशी प्रतिमा होती ती ठेवली. त्यानंतर मग पानाचा विडा मी इकडे एका एका साईडला ठेवला. त्यानंतर आपल्याला नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. तर नैवेद्यासाठी मी बघा इकडे दूध ठेवलेलं आहे आणि पाणी ठेवलेलं आहे. तर दूध ठेवायचं, दूध आपण जे ठेवतो ते आपल्याला कच्चं दूध ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी आपल्याला साखरसुद्धा घालायची आहे. तर मी हे ठेवलं. त्यानंतर फळं जी आहेत ती ठेवलेली आहेत. तर पाच फळं मी इकडे वेगवेगळ्या प्रकारची ठेवलेली आहेत. आणि त्यानंतर आपल्याला मस्त असं देवा देवीसमोर दिवा लावायचा आहे. तर दिवा जो आहे तो मी सुरुवातीलाच लावून घेते, म्हणजे पूजा सुरू करायच्या अगोदर आपल्याला अग्निदेवतेला नमस्कार करून पूजेला सुरुवात करायची असते. तर दिवा मी अगोदरच लावून घेतला होता आणि तो एका साईडला ठेवून दिला होता.
आणि मग तो दिवा मी देवीसमोर ठेवला. त्यानंतर मग देवीचे जे बाकीचं आपलं ओटीचं सामान असतं ते एका साईडला ठेवला. त्यानंतर फुले अर्पण केली सगळीकडे आणि छान अशी माझी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर मग छान अशी पूजा मांडून झाल्यानंतर मग मी धूप लावून घेतलेली आहे. तर बघा, मी इकडे आता बरेच दिवस झाले, मी म्हणजे बरेच महिने झाले असतील मी देव देवाला किंवा आपल्या रोजच्या पूजेत शक्यतो अगरबत्तीचा वापर करणं टाळते आणि मी धूपच लावते. तर आज देखील मी धूपच लावलेला आहे आणि धूप लावल्यानंतर एक घरात पण छान असा सुवासिक सुगंध दरवळत असतो. तर मस्त असं धूप ओव ओवाळून घेतला मी देवीला. त्यानंतर पुन्हा एकदा मी धूप ओवाळून झाल्यानंतर मग आरती करून घेतली, म्हणजे आरती ओवाळून घेतली. तर आरतीचं जे ताट आहे ते सुद्धा मी ह्यावर्षी खास मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारसाठी घ्यायचंच होतं मला आणि मग ह्यावर्षी म्हटलं चला चांगला दिवससुद्धा आहे, मुहूर्त पण छान आहे म्हटल्यावर हे आरतीचं ताटसुद्धा मी खास त्या पूजेसाठी म्हणून घेतलं आणि त्याच्यासोबत दोन वाट्यासुद्धा आल्या होत्या, त्या मी नैवेद्यासाठी वापरल्या. छान अशी पूजा आरती करून झाल्यानंतर मग आपल्याला पोथी वाचायची आहे. तर पोथीमध्ये आपल्याला जी कथा दिलेली असते ती वाचायची आहे, महात्म्य आहे ते दि वाचायचं आहे आणि शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टकम दिलेलं असतं ते सुद्धा आवर्जून आपल्याला वाचायचं आहे. ते वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर शेवटला पानावर आरतीसुद्धा दिलेली आहे, ती करून घ्यायची आणि मनात पुन्हा एकदा देवीला नमस्कार करून घ्यायचा, मनात आपलं जे काही साकडं आहे ते घालायचं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आरती ओवाळून घ्यायची आणि छान अशी आपली पूजा होते. तर पूजेची पोथी जी आहे तीसुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे आणि ही जी कथा किंवा आरती आहे ती आपल्याला सकाळ संध्याकाळ करायची आहे. तर बरेच जण मी बघितले, बरेच जण सकाळी एकदा कथा वाचल्यानंतर पुन्हा संध्याकाळी वाचत नाही. तर नाही, पूजे पुस्तकातसुद्धा नमूद केलेलं आहे आपल्याला सकाळ संध्याकाळ हे पोथीमध्ये पोथी वाचून घ्यायची आहे, म्हणजे कथा महात्म्य आपल्याला वाचायचं आहे. तर अशा पद्धतीने मी माझी मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी करते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.